श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर आपण नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्यांना स्वामींनी आपल्यासाठी जे संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. स्वामी म्हणतात, आतला आवाज ऐका, शांत बसा, डोळे मिटा, एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा, आणि एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. आता तुमच्या हृदयाच्या आत डोकावून बघा. तिथे एक छोटासा आवाज आहे जो नेहमी तुमच्याशी बोलत असतो. हा आवाज तुमच्या आत्म्याचा आहे, तुमच्या अंतरंगाचा आहे. अक्कलकोटचे स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा केवळ एक दिलासा देणारा शब्द नाही, तर ती एक शाश्वत सत्यता आहे जी आपल्याला प्रत्येकाच्या आत दडलेली आहे. जग खूप गोगाट्याचे आहे. बाहेरच्या आवाजात आपण अनेकदा आपल्या आतल्या आवाजाला विसरून जातो. लोकांचे बोलणे, समाजाच्या अपेक्षा, भीती आणि चिंता यांचा गलबला आपल्याला शांत बसू देत नाही. पण लक्षात ठेवा, सत्य तुमच्या आत दडलेले आहे. स्वामींनी सांगितले आहे की मन शुद्ध ठेव म्हणजे मार्ग दिसेल. हे शुद्ध मन म्हणजेच आपल्या आतला आवाज. ज्याप्रमाणे एका शांत तलावात तुम्ही तुमचे प्रतिबिंब स्पष्ट पाहू शकता, त्याचप्रमाणे शांत चित्तात तुम्हाला तुमच्या आत्म्याचा आवाज स्पष्ट ऐकू येईल. रोज थोडा वेळ शांत बसा, निसर्गाच्या सान्निध्यात राहा, ध्यान करा. स्वामींच्या नामस्मरणाने चिंताला शांती मिळते. यामुळे तुमच्या मनातील अनावश्यक विचार शांत होतील आणि तुम्हाला तुमच्या आतल्या आवाजाची जाणीव होईल. हा आतला आवाज तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो. तो तुम्हाला सांगतो की तुमच्यासाठी काय चांगले आहे, काय नाही. अनेकदा आपण बुद्धीच्या जोरावर निर्णय घेतो, पण त्यात अहंकार आणि भीती मिसळलेली असते. आपल्या आतला आवाज मात्र शुद्ध असतो, निस्वार्थ असतो आणि केवळ तुमच्या कल्याणाचा विचार करतो. स्वामी नेहमी साधे जीवन जगण्याचा आणि आपल्या मुळाशी जोडलेले राहण्याचा संदेश देत.
तुमच्या जीवनात अनेक प्रश्न असतील, अनेक समस्या असतील. त्यांचे उत्तर तुम्हाला बाहेर शोधायला लागू शकते, पण त्या उत्तराची दिशा तुमच्या आतूनच येईल. जेव्हा तुम्ही शांतपणे विचार कराल, तेव्हा तुम्हाला जाणवेल की अडचणीवर मात करण्याचा मार्ग तुमच्यामध्येच आहे. स्वामींच्या शिकवणीत आत्मविश्वासाला खूप महत्त्व आहे. ते म्हणायचे, तुम्ही सर्व समर्थ आहात. इतरांशी तुलना करणे सोडा. प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे, प्रत्येकांचा मार्ग वेगळा आहे. तुमच्यात असलेल्या अद्वितीय क्षमतांना ओळखा आणि त्यांचा विकास करा. तुमचा आतला आवाज तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचायला मदत करेल. तो तुम्हाला तुमच्यातील सामर्थ्याची जाणीव करून देईल. स्वामींच्या आशीर्वादाने असंभव गोष्टीही शक्य होतात, पण त्यासाठी तुमच्यात श्रद्धा आणि प्रयत्न असणे आवश्यक आहे. धैर्य ठेवा. जीवनात अनेक चढ उतार येतात. अपयश आले तरी निराश होऊ नका. प्रत्येक अपयश तुम्हाला काहीतरी शिकवून जाते. तुमचा आतला आवाज तुम्हाला पुन्हा उठायला आणि पुढे जायला प्रेरणा देईल. तो तुम्हाला सांगेल की तुम्ही एकटे नाही आहात, तुमच्यात अनंत शक्ती आहे. स्वामींचे भक्त नेहमी त्यांच्या उपस्थितीचा अनुभव घेतात. संकटाच्या वेळी त्यांना एक आधार मिळतो. प्रेम करा, स्वतःवर प्रेम करा आणि इतरांवरही प्रेम करा. जेव्हा तुम्ही प्रेमळ दृष्टिकोनाने जगाकडे पाहता, तेव्हा तुम्हाला सर्वत्र सकारात्मकता दिसते. तुमचा आतला आवाज तुम्हाला सर्वांशी जोडायला शिकवतो, कारण तुमच्या आत आणि बाहेर एकच चैतन्य आहे. स्वामींनी भूतदया आणि मानवतेचा संदेश दिला. त्यांनी कधीही कोणालाही हीन लेखले नाही. कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्याकडे जे काही आहे त्याबद्दल आभारी राहा. लहान सहान गोष्टीसाठीही देवाचे आभार माना. कृतज्ञतेने तुमचे मन शांत आणि समाधानी राहते. तुमचा आतला आवाज तुम्हाला वर्तमानात जगायला शिकवतो आणि आनंदी राहण्याचा मार्ग दाखवतो.
स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या जीवनातील प्रत्येक क्षणासाठी कृतज्ञता व्यक्त करणे हा एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणूनच आजपासून आपण सर्वांनी हा दृढ निश्चय करूया की आपण आपल्या आतल्या आवाजाला महत्त्व देऊ. बाहेरील जगातल्या क्षणिक आणि भ्रामक गोष्टीमध्ये हरवून न जाता शांतपणे काही वेळ स्वतःसाठी काढूया. नियमितपणे ध्यान करूया आणि आपल्या हृदयाचे बोलणे लक्षपूर्वक ऐकूया. स्वामींच्या पवित्र नामस्मरणाने आणि त्यांच्या महान शिकवणीच्या मननाने आपल्याला आपल्या आतल्या आवाजाची स्पष्ट आणि खरी जाणीव होईल. हा आवाज आपल्याला नेहमी सत्य, प्रेम आणि शाश्वत आनंदाच्या मार्गावर घेऊन जाईल. या विश्वासाने नेहमी लक्षात ठेवा की आपल्या प्रत्येकाच्या आत एक असीम आणि महान शक्ती दडलेली आहे. फक्त तिला शांतपणे ओळखण्याची आणि तिचा आदर करण्याची गरज आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. त्यांच्या पवित्र वचनावर दृढ विश्वास ठेवा आणि आपल्या अंतरंगातील मार्गदर्शकाला नेहमी अनुसरा. तोच आपल्याला योग्य दिशा दाखवेल. स्वामी भक्त हो, आपला खरंच स्वामींच्या या पवित्र संदेशावर विश्वास असेल तर हो, माझा पूर्णपणे या संदेशावर विश्वास आहे असं टाईप करा आणि आपल्या संदेशाला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.